Satara लोकसभेची जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे आहे, त्यामुळे या जागा ते लढणार आहेत. तरी याबाबत सध्या मुंबईमध्ये बैठक सुरू असून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. जागा वाटपाबाबत वाटाघाटी सुरू आहेत. आम्हाला भाजपाला हद्दपार करायचे आहे हे चुकीचे आहे, तरी मात्र शेतकरी आता अशा प्रकारच्या आमिषाला बळी पडणार नाही. शेतकऱ्यांना अनेक प्रलोभने देण्यात आली, परंतु आता शेतकरी जागृत झाला आहे. एका बाजूला दिल्ली येथील शेतकऱ्यांना मारहाण केली जाते, त्यांची अडवणूक केली जाते, त्यामुळे अशा घोषणांशी आता काही फरक पडणार नाही. भाजपाला आता हरण्याची भीती असल्यामुळे अशा प्रकारचा असफल प्रयत्न ते करीत आहेत. हा फक्त देखावा आहे. निवडणुकीच्या काळात आपली प्रतिमा सुधारवण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. तरीसुद्धा या गोष्टीकडे निवडणूक आयोगाने लक्ष द्यावे.
तर शेतकऱ्यांच्या धानाचे पैसे अजून दिले नाही. तुम्ही उन्हाळी धान घेणार की नाही ती परिस्थिती अजून तुमच्याजवळ नाही. त्यामुळे या पद्धतीचं निवडणुकीच्या काळात लालच देणं आतापर्यंत दिले नाही, पन्नास हजार रुपये प्रोत्साहनचे अजूनपर्यंत दिले नाही. हा असफल प्रयत्न म्हणजे बी जे पीला हारण्याचं सगळं आता दिसायला लागलेलं आहे. त्यांचा जसं माणसाचा मृत्यू येतो तसं त्याला शेवटच्या काळात येतं, तशासारखं त्याला आठवतं, तशासारखं आता त्यांना आठवत आहे. हे शेतकरी विरोधी आहे, हे ह्या फक्त एक दिखावा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी काही पत्र काढलं असेल तरी त्याचा आता शेतकऱ्यावर काहीच परिणाम होणार नाही. शेतकऱ्यांनी ठरवून घेतलं, ज्या शेतकऱ्यांना हे गोळ्या मारतात दिल्लीमध्ये, प्रधानमंत्री यांचा गोळ्या मारतो, खिळे गाळून ठेवतो, एम एस पी लावणार नाही, शेतकऱ्यांच्याबद्दलची आम्ही कुठली भूमिका घेणार नाही, शेतकऱ्याला आतंकवादी यांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बोलतो, खालिस्तानी म्हणतो, आंदोलनजीवी म्हणतो, ते अंदाज शेतकऱ्यांचं प्रेम आलेलं आहे हे कशाने ओळखता तुम्ही? त्याच्यामुळे यांचा हा दिखावा आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर आता त्यांचं गेलेले आता त्यांच्याबद्दलचं जो वातावरण आहे ते थोडं सुधरवण्याचा प्रयत्न करतात. ते निवडणूक आयोगाने याच्यावर लक्ष घातलं पाहिजे, कारण की ज्या आचारसंहितेचे नियम आहेत ते सत्तेमध्ये लोक बसलेल्या लोकांसाठी नसेल तर मग आचारसंहिता हा जो आहे त्याच्यातला नियमावली आहे त्याचा अर्थच राहणार नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने याच्यात तातडीने लक्ष घालावं असं आम्ही पत्र निवडणूक आयोगाला दिलेलं आहे.